त्यांची स्तुती करावं एवढी माझी हैसियत नाही आहे, परंतु खरंच बाबासाहेबांचे आभार आहे की त्यांनी माणूस म्हणून जगण्यासाठी जो ग्रंथ आम्हाला दिला आहे तो खूप उपयोगी आहे आणि सगळ्यांनी तो वाचावा, आचरणात आणावा. आपले कायदे काय आहे, भारत देश कसा आहे, हे या संविधानामुळे आपल्याला समजू शकतं.
सर, गायकवाड सर.
नमस्कार, मी गायकवाड साहेबराव बाजीराव. मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आज प्रथमतः जगातील सर्वात मान्यवरांमध्ये, विद्वानांमध्ये आपण ज्यांचा परिचय करून घेतो ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी सपकाळ यांना आपण त्यांच्या गुरुजींच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना नंतर आपण आंबेडकर म्हणतो. तर माझा त्यांना प्रथम नमस्कार असेल. जय भीम, नमो बुद्धाय, नमो कबीर.
जय भीम.
या सर्वांना बघून मी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या 100 विद्वानांमध्ये त्यांची गणना होत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला काय दिलं? तर आम्हाला काय दिलं तर सेनवी, प्रभू, पारसी, ब्राह्मण, गुजराती, मराठी आणि इतर OBC यांच्यामध्ये सर्वात जास्त होरपळ जी होत होती ती म्हणजे आम्हाला दलित हे पण त्यांच्याकडून पद मिळालं आम्हाला. आम्हाला जे दलित म्हणतात, मागास म्हणतात, ते मागास म्हटल्यामुळे आम्हाला त्यांच्याकडून ते थोडी वेगळी वागणूक मिळाली आणि ही वागणूक मागच्या 5000 वर्षापासून आमच्यावर होत होती. आमच्यावर अन्याय, अत्याचार अशा पद्धतीने अत्याचार होत होता आणि आम्हाला मार्गच दिसत नव्हता ना. आमच्यावर त्या अत्याचारामुळे आमच्यावर काही गोष्टी लादल्या. मंदिर असेल, पाणी असेल, विटाळ असेल, या सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्यावर लादल्या आणि आमच्यावर कपड्यांपासून तर वेशभूषेपासून तर शिक्षणापासून या सगळ्या गोष्टींपासून आम्हाला दूर ठेवलं आणि दूर ठेवल्यामुळे आमचे हाल मागच्या 5000 वर्षापासून होत होते आणि ते 5000 वर्षापासून होत होते. एक असा तारा उगवला जो 6 एप्रिल 1914 एप्रिल 1991मध्ये महू याच्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी आमच्यासाठी सर्व हयात घालवली आणि ते सर्व हयात घालवल्यानंतर त्यांनी आमच्यासाठी स्वातंत्र्य, समता, बंधुत्वता आणि आम्हाला कुठे उभं राहायचं, कुठे बसायचं आणि काय करायचं हे सगळं स्वातंत्र्य नव्हतं. म्हणजे त्यांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. त्यांच्यामुळे आम्हाला बसता येतं, उठता येतं, आम्हाला चार चौघात वावरता येतं. त्यांच्यामुळेच आम्हाला आमच्यासारख्या माणसांना, दलितांना नोकरी मिळाली आणि आम्ही अजून या उच्च उच्च वरिष्ठां, उच्च लोकांच्या खांद्याला खांदा भिडून आम्ही त्यांच्यासोबत उभं राहिलो. हे फक्त त्या थोर ज्ञानी माणसाचे उपकार. अशा माणसाला आम्ही विसरणं शक्य नाही. त्यांनी एक आम्हाला जो ग्रंथ दिला आहे, हा जो ग्रंथ आहे त्याला संविधान म्हणतात, त्या संविधानाचं जर तुम्ही वाचन केलं तर आज संविधान वाचल्यानंतर प्रत्येक माणसाला उपयोगी आहे, प्रत्येक माणसाला गरजेचं आहे. हे संविधान तुम्हा सर्वांना of the people, for the people, by the people, लोकांनी लोकांच्यासाठी आणि लोकांकरता हा जे तत्व दिलं, हे तत्व फक्त संविधानामार्फत. हे संविधान नसतं तर आम्हाला कुठे उभं राहता आलं नसतं, आम्हाला समाजामध्ये वागता आलं नसतं. आम्ही अजूनही कुठेतरी गावाच्या बाहेर वसलेलो असतो आणि तिथं दलित पीडितासारखे असं गंजल्या रांजल्यासारखे आम्ही आज राहिलो असतो. आजही आम्ही म्हणजे पीडित राहिलो असतो. आमचा विकास झालाच नसता. गेल्या 5000 वर्षापासून आमच्याकडून काही जातींपासून जो अत्याचार होत होता तो अत्याचार थांबला गेला आणि शासनाचंच नव्हे पूर्ण जगाचं लक्ष आमच्याकडे लागलं आणि त्यामुळे पूर्ण जगात आम्ही उभं.